आता शरद पवार साहेबांनी नवीन नौटंकी चालू केली. ते म्हणतात की ओबीसी बद्दल त्यांना पुळका आला. कधी त्यांनी ओबीसी आयोगाला संवैधानिक दर्जा दिला? कधीच दिला नाही. मोदीजींना यावं लागलं तेव्हा ओबीसी आयोगाला संवैधानिक दर्जा मिळाला. जे महामंडळ झाले ओबीसी मंत्रालयाकडनं ते आमच्या सरकारला झाले. एकही शरद पवार साहेबांच्या सरकारमधलं नाही आहे. ना कधी ओबीसी समाजाचं भलं केलं, ना कधी मराठा समाजाचं भलं केलं. मराठा समाजाला आपसात भांडवत ठेवलं. आता नौटंकी चालू केलं आहे. त्यामुळे हे नौटंकीबाज आहे. यांना निवडणुकी आला का यांचा नौटंकी चालू होते, निवडणूक संपली का घरी बसतात. चौकशी याची केली गेली पाहिजे का, तर केली गेली पाहिजे. कारण 3 गेटचं काम चालू आहे. 2 गेट त्यांनी व्यवस्थित कास्ट केले आहे. एक गेटला काय झालं, कुठले बीम चुकले, काय चुकले, नेमका काही स्पॅन चुकला का किंवा काय झालं एकदा चेक करावं लागेल. डिझाईन चुकले काही चेक करावं लागेल. डिझाईन करताना स्ट्रक्चरल डिझाईन चुकले काय चेक करावं लागेल. मग डिझाईन जर बरोबर होती तर मग कास्टिंग बरोबर झालं नाही काही चेक करावं लागेल. खरं तर ह्या सर्व गोष्टी चेक करण्याच्या आहे. त्यामुळं महिनाभराच्या आत त्याची चौकशी करू.
सर, ही जी घटना घडली त्याच्या मागे काहीतरी चूक झालीच असेल, ते चौकशी ती पुढे येईल.
जखमींना काही
पण ज्या बीबीजी कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्याच्याकडे हेच काम नाही तर भरपूर याच्या इतरही काम आहे, तर कुठेतरी त्या कामाला काही प्रतिबंध बसेल का की काय नेमकं पुढच्या कामाची प्रक्रिया काय?
चौकशी केल्यानंतर शेवटी बाकी कामाचा या कामाचा काही संबंध नसतो. ज्या कामात हे झालं आहे, ज्या कामामध्ये या ठिकाणी हा ॲक्सिडेंट झाला आहे, हा जो मोठा दुर्घटना झाली आहे, या कामाचं चेकिंग केलं पाहिजे. बाकी इतर ठिकाणी कामं चालू असतील त्याचा का याचा काही संबंध नाही, पण या ठिकाणी जे काम चालू आहे त्याची चौकशी मात्र ह्या घटनेची झाली पाहिजे. याकरता महिनाभराच्या काळामध्ये कंपनी, PMC, NMRDA आणि संबंधित सर्व आर्किटेक्ट, डिझाईन सर्वांची चौकशी आपण करणार आहोत.
तर राजकीय प्रश्न, संजय राऊत गंभीर आरोप करत आहेत की जे धनखड, जगदीप धनखड उपराष्ट्रपती होते ते बेपत्ता करण्यात आले, त्यांना नजरकैदेत ठेवलं, असे गंभीर आरोप ते करतात.
राजकीय
याबद्दल खरंच मला मी प्रवासामध्ये आहे आणि तुम्ही काही राजकीय सांगता त्याबद्दल मी आज काही बघितलं नाही. कोण काय संजय राऊत काय बोलले, कोण काय बोलले माहिती नाही. मी सरळ बुलढाण्यावरनं Amravati, अकोला करत करत शेगाववरनं इकडं आलो आहे. त्यामुळे एकदा काय आरोप केला आहे कोणी तपासून बघतो आणि मग बोलतो.
डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, त्यांनी एक आदेश काढलाय की मांस विक्री करू नये, त्याच्यावरून 15 ऑगस्टच्या दिवशी, आणि त्यावरून आदित्य ठाकरेंनी विरोध दर्शवलेला आहे.
एकनाथ शिंदे हा एक आदेश काढले 15 ऑगस्टच्या दिवशी मास्क विक्री करू नये. त्याचा विरोधक म्हणतायत
हे कोण होतात रोखणारे?
स्वातंत्र्य दिनी लोकांचा स्वातंत्र्य हिरावला जातं बा, अशा पद्धतीने टीका केली.
नाही, मला का त्यांनी आदेश काढला, कुठल्या आदेशाने काढला, कुठल्या अधिकारात काढला, कल्याण डोंबिवली कमिशनरनी असा आदेश कुठल्या, शेवटी कुठल्या कोड असतं, शेवटी महानगरपालिका चालवताना नियम कायदे बघतो आपण. कुठल्या नियमाने काढला, कोणी त्यांना निवेदन दिलं असं करायला, हे वगैरे चेक करावं लागेल. कल्याण डोंबिवलीत काय झालं एकदा मला चेक करावं लागेल.
हो.
जखमीचा मी तेच सांगतो, मी आत्ता सरळ पोहोचलो आहे. मी काल बुलढाण्याला होतो, मग अकोला आणि अमरावतीवरून सरळ या ठिकाणी आलो आहे. आता मी त्या ठिकाणी जे काही जखमी आहे त्यांना मदत झाली पाहिजे, जे डिस्चार्ज झाले आहेत त्यांनाही पुढच्या काळात त्यांची घरची परिस्थिती काय आहे त्यांना पूर्ण मदत केली गेली पाहिजे, याकरता मी आढावा घेणार आहे. सर्व NMRD आणि सर्व अधिकाऱ्याशी बसणार आहे आणि निश्चितपणे कोराडी महालक्ष्मी मंदिरात काम करताना कुठेही चूक होणार नाही याची काळजी मी पहिलेपासून घेतली आहे. मी स्वतः उभं राहून काम करतो या ठिकाणी. यापूर्वी तुम्ही बघितलं असाल, इतकं मोठं संस्थान या ठिकाणी उभं झालं, कुठेही टाचणीभर चूक झाली नाही आणि या ठिकाणी कुठेही कुठल्याही प्रकारचा कुठलाही भ्रष्टाचार सहन केला जात नाही. हा कोराडी महालक्ष्मीचा परिसर आहे, या ठिकाणी टाचणी टाचणी आम्ही तपासतो आणि त्यामुळं ही घटना झाली ही दुर्दैवी आहे. या घटनेच्या जे जखमी आहेत त्यांना पूर्ण काळजी घेणे, त्यांना चांगल्या हॉस्पिटलाइज करणे, त्यांची परिवाराची काळजी घेणे ही सर्व जबाबदारी NMRD आणि सरकारची आहे. तरी आम्ही महालक्ष्मी मंदिराकडनं काही मदत करता येईल का तेही आम्ही करू आणि सरकारची मदत जी देता येईल तेही देऊ.
निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये उद्या इंडिया आघाडीचा मोर्चा निघणार आहे, कसं पाहता?
यांचा फ्लॉप शो झाला आहे यांचा, याच्यापूर्वी खूप वेळा यांनी केला आहे. मला वाटतं ही खूप जुनी पिक्चर झाली आहे, घासून घासून ती आता इतकी घासलेली आहे, कुणी याला पाहायला तयार नाही. आणि इंडिया आघाडी कशाकरता मोर्चा काढते? मी तर आव्हान केलं आहे की पूर्ण निवडणुकीच्या काळात, लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये काँग्रेस पार्टी आणि अलायन्सला जास्त मतं मिळाली, तेव्हा ती मतदार यादी, तेव्हा कुणी ऑब्जेक्शन घेतलं नाही, तेव्हा काँग्रेस काही बोलली नाही, कारण 31 सीट निवडून आल्या. ज्यावेळी काँग्रेस हरली आणि त्या काळामध्ये जेव्हा निवडणूक चालू असतं त्या काळामध्ये 1 लक्ष बूथवर त्या त्या पक्षाचे प्रतिनिधी असतात, बूथ लेवल एजंट प्रत्येक पक्षाचे असतात. त्यांनी मतदार यादीवर ऑब्जेक्शन घ्यायचं असतं, त्यांनी मतदानाची पेटी सील करतो तेव्हा ऑब्जेक्शन घ्यायचं असतं. दिवसभर बूथवर मतदार कोण कोण आले, म्हणजे तुम्ही जेव्हा मतदान करायला जाता तिथे बूथ लेवल एजंट बसतात पक्षाचे, ते बोगस मतदान चालू आहे की खरं आहे ऑब्जेक्शन घेतात तिथे. म्हणजे या पूर्ण प्रक्रियेत कुठं ऑब्जेक्शन नाही आहे. पेटी सील करतानापर्यंत कोणी काँग्रेस पार्टीच्या एकही कार्यकर्त्यांना ऑब्जेक्शन केलं नाही. अच्छा, जे निवडणूक हरले आहेत ते बोलत नाही. बाळासाहेब थोरात यांनी मान्य केलं मी निवडणूक हरलो. या ठिकाणी नाना पटोले यांनी मान्य केलं की मी मशीनवर हरलो आणि बॅलेटवर जिंकलो. वडेट्टीवारनी मान्य केलं की मला कमी मतं मिळाले. म्हणजे त्यांच्या पक्षाचे जे नेते हरले आहे महाराष्ट्रामध्ये, शरद पवारांचे नेते हरले, त्यांनी मान्य केलं की हे तर आम्ही हरलोच आहे. मग तुम्ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण होतपर्यंत, निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत आणि आत्तापर्यंत कुणी निवडणुकीच्या बूथच्या मतदार यादीवर काही प्रश्न उपस्थित केले नाही. आता करतायत. आता मात्र दुसरं आव्हान आहे त्यांना की आता पुन्हा निवडणूक आहे 3 महिन्यांनी महाराष्ट्रामध्ये, तेवढ्याच निवडणूक आहे, 13,000 पदाच्या निवडणूक आहे आणि आता मतदार याद्या पुन्हा लागणार आहे.
या प्रभागाच्या लागणार आहेत, जिल्हा परिषद गटाच्या लागणार आहे, गणाच्या लागणार आहे, महानगरपालिकेच्या लागणार आहे. तेव्हा मतदार यादी आत्ता तपासून घ्या. म्हणजे उद्या जर निवडणूक हरले तर हे म्हणायला स्कोप नाही की मतदार यादी चुकीची होती. मतदार यादी तपासण्याकरता प्रत्येक पक्षाला कलेक्टर जाहीर करतो मतदार यादी, प्रभाग जाहीर करतात. मी तुम्हाला सांगतो, यावेळी सुद्धा आता नवीन मतदार जी आता निवडणूक होणार आहे यामध्ये 51%च्या वर मतं घेऊन भाजपा महायुती जिंकणार आहे. मग पुन्हा हे म्हणतील की मतदार यादी चुकीची होती. आता माझं आव्हान आहे, पुन्हा एकदा चेक करून घ्या. हे चेक करणार नाही. हे निवडणुकीत पराभव होणार आहे माहिती आहे म्हणून हा नौटंकी करतात. आता शरद पवार साहेबांनी नवीन नौटंकी चालू केली. ते म्हणतात की ओबीसी बद्दल त्यांना पुळका आला. आता मला सांगा, माननीय शरद पवार साहेब 40 वर्ष मुख्यमंत्र्यापासून अनेक मंत्रिपदं, दिल्लीपासून गल्लीपर्यंत 60-60 वर्ष सरकार चालवली. कधी त्यांनी ओबीसी आयोगाला संवैधानिक दर्जा दिला? कधीच दिला नाही. मोदीजींना यावं लागलं तेव्हा ओबीसी आयोगाला संवैधानिक दर्जा मिळाला. माननीय मोदीजी आल्यानंतर जातनिहाय जनगणना जे काँग्रेस पार्टी कधीच करू शकली नाही. देशातल्या 33 पेक्षा जास्त जाती सर्वच समाजामधल्या SC, ST, OBC आणि जेवढ्या कॅटेगरी आहे सर्व समाजाची जातनिहाय जनगणनेची मागणी कधीच त्यांनी मान्य केली नाही, ते मोदीजींनी केली. महाराष्ट्रामध्ये ओबीसी मंत्रालय कधीच शरद पवारांनी सुरू केलं नाही, ते सुरू केलं देवेंद्र फडणवीसजींनी. या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण जेव्हा गेलं या महाराष्ट्रामधनं निवडणुकीमधून या जिल्हा परिषदच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, कधी शरद पवार साहेबांनी त्याला सपोर्ट केला नाही. उलट देवेंद्र फडणवीसांना यावं लागलं, त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दिले. आपल्या सरकारने, आमच्या सरकारने 27% ओबीसी आरक्षण कसं बरोबर आहे ओबीसीचं, 18 पगड जातीचं, हे मांडलं म्हणून निवडणुका सुरू आता लागल्या. नाहीतर निवडणुका 5 वर्ष अटकल्या होत्या. उद्धव ठाकरे सरकार होतं 2.5 वर्ष. ओबीसी समाजाचं 27% आरक्षण हे योग्य आहे का नाही हे मांडण्यासुद्धा यांना वेळ नव्हता, ते देवेंद्र फडणवीस सरकारने करावं लागलं. ओबीसी समाजाकरता 18 जात समाज म्हणजे 18 पगड जातीकरता जे महामंडळ झाले ओबीसी मंत्रालयाकडनं ते आमच्या सरकारला झाले. एकही शरद पवार साहेबांच्या सरकारमधलं नाही आहे. म्हणजे नावी समाजाकरता नाही, माळी समाजाकरता नाही, कुणबी समाजाकरता नाही, तेली समाजाकरता नाही, धोबी समाजाकरता नाही, सर्व महामंडळं आणि आर्थिक महामंडळं हे सर्व देवेंद्र फडणवीस सरकारने केलं. आणि आत्ता त्यांना निवडणुकीमध्ये पुळका आला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या की आता ओबीसी समाज, ओबीसी समाज ना कधी शरद पवार साहेब आणि यांनी ना कधी ओबीसी समाजाचं भलं केलं, ना कधी मराठा समाजाचं भलं केलं. मराठा समाजाला आपसात भांडवत ठेवलं. आज मराठा समाजाला जे काही त्या ठिकाणी वाव आहे तो देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात मराठा समाजाचं आर्थिक आणि सामाजिक सर्वेक्षण देवेंद्र फडणवीस सरकारने केलं.
म्हणजे ना मराठा समाजाला कधी न्याय दिला, ना ओबीसी समाजाला कधी न्याय दिला. आता नौटंकी चालू केलं आहे. त्यामुळे हे नौटंकीबाज आहे. यांना निवडणुकी आला का यांचा नौटंकी चालू होते, निवडणूक संपली का घरी बसतात. आणि त्यामुळं ओबीसी आरक्षण असो की निवडणूक आयोग असो, यांना फक्त निवडणुकीचं राजकारण करायचं आहे. आम्हाला मात्र समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाच्या आमचा अजेंडा आम्हाला पूर्ण करायचा आहे. विकसित भारताचा अजेंडा माननीय मोदीजींनी घेतलेला आहे, विकसित महाराष्ट्राचा अजेंडा फडणवीसजींनी घेतलेला आहे. आम्ही आपल्या अजेंड्यावर काम करतो आहे आणि आम्हाला यांच्या कुठल्या आंदोलनाला काही फरक पडत नाही, ना आयोगाच्या आंदोलनाला फरक पडत नाही, ना या ठिकाणी ओबीसी आंदोलनाला फरक पडत नाही. कारण ओबीसीला आणि मराठा समाजाला न्याय द्यायचं काम हे देवेंद्र फडणवीस सरकारने केलं आहे.
म्हणजे संजय राऊतांनी म्हटलंय की काही एक भाकीत केलं संजय राऊतांनी की बा एकनाथ शिंदे जम्मू काश्मीरचे राज्यपाल होतील बा, ते कायम जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर असतात.
सर, हिंदी में जानना चाहेंगे. तेजस, स्टॉप करशील? स्टॉप करून चालू कर.
नाही, मला संजय राऊत काय बोलले याच्याबद्दल काही माहिती नाही आणि त्यांनी त्याचं उत्तर काय मी द्यावं हे काही बंधनकारक नाही आहे. एकनाथ शिंदे साहेबाशी बोलले आहेत, एकनाथ शिंदे साहेब योग्य उत्तर देतील.